तर जो पहिला सराव प्रश्न आहे तो तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकतात. या ठिकाणी मी त्याची आकृती काढणार आहे. तर एक ट्रायंगल दिलाय आणि त्या ट्रायंगलमध्ये विशेष म्हणजे तो समभुज त्रिकोण आहे. समभुज त्रिकोण म्हणजे काय असतो, तर ज्याच्या तिन्ही बाजू समान असतात. तर हा समभुज त्रिकोण आहे आणि ह्या तिन्ही बाजू समान आहेत. याला जे नावं दिलेले आहेत ते आहेत ए, बी, सी आणि या समभुज त्रिकोणामध्ये या ए बिंदूतून समोरच्या बाजूवर असा या ठिकाणी लंब टाकलेला आहे. लंब का म्हणतोय, तर या ठिकाणी 90 अंशाचा कोन तुम्हाला दिसेल असा दाखवलेला आणि एक पॉइंट आहे तो म्हणजे जी. तर जी का म्हणतोय मी असा, कारण हा गुरुत्व मध्य आहे म्हणजे सेंट्रॉइड आहे त्याचा. तर या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे जीपी बरोबर हा पॉइंट आहे पी. तर दिलेल्या माहितीनुसार जीपी बरोबर 2 असेल तर एपी बरोबर किती? पहा, अगदी सेकंदामध्ये तुम्ही याचं उत्तर सांगू शकतात. जीपी ची किंमत किती दिलेली आहे, 2. तर मग एपी म्हणजे पूर्ण आपल्याला ए पासून पी पर्यंत सांगायचं, लक्षात घ्या. हा ए पासून पूर्ण ही रेषा पी पर्यंत, ए टू पी अंतर आपल्याला सांगायचंय. तर जीपी जर 2 असेल तर एजी किती असतं, 4 सेमी. म्हणजे हा वरचा जो एजी आहे तो 4 सेमी, जीपीच्या डबल. मग आपल्याला जर एपी काढायचं असेल तर एपी किती होईल मग, 4 अधिक 2 बरोबर 6. म्हणून या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न. पुढचा जो प्रश्न आहे नेक्स्ट, यामध्ये त्रिकोण PQR दिलेला आहे. पुढचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे थोडा. या ठिकाणी तुम्हाला एक जो ट्रायंगल दिलेला आहे तो असा एक ट्रायंगल आहे आणि या त्रिकोण PQR मध्ये म्हणजे याची नावं काय आहेत, हा ट्रायंगल आहे बिंदू P, Q आणि R. तर हे बिंदू दिलेले आहेत आणि P मधून समोरच्या बाजूवर या ठिकाणी मध्यगा काढलेली आहे.
तर तो बिंदू आहे M आणि हा बिंदू आहे G. दिलेल्या माहितीनुसार PQ आणि PR हे दोन्ही समान आहे, म्हणजे PQ आणि PR दोन्ही समान आहे. त्यानंतर जे QR दिलेलं आहे तुम्हाला, QR कुठे आहे पहा, टोटल हे Q पासून R पर्यंत, तर हे QR जे दिलेलं आहे तर हे QR आहे टोटल 24, पुढे एकक काही दिलेलं नाही पण QR आहे 24. आणि हा जर M मध्यबिंदू असेल तर QM किती होईल 12 सेंटीमीटर किंवा 12, आणि MR किती होईल 12 होईल. त्यानंतर तुम्हाला GM ची माहिती दिलेली आहे, GM बरोबर 3, म्हणजे हे GM 3 आहे. तर प्रश्न असा विचारलाय की त्रिकोण PQR ची परिमिती किती आहे. आता किती असू शकते त्रिकोण PQR ची परिमिती? आणि जर तुम्हाला परिमिती काढायची असेल तर या ठिकाणी हा मध्यबिंदू म्हणजे हा लंब असेल या ठिकाणी, कारण दोन्ही त्रिकोण आपण एकरूप दाखवू शकतात बा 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 कसोटीनुसार. ठीक आहे, ते जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा लक्षात येईल. पण हा लंब आहे समजा. आता GM किती आहे 3 आहे, तर मग PG किती असेल 6, याचा अर्थ PM किती असेल 9. ठीक आहे, मग त्रिकोण PMQ मध्ये बघा, त्रिकोण PMQ मध्ये म्हणजे या त्रिकोणामध्ये PM बरोबर 9 आणि QM बरोबर 12. पहा काय सांगतो मी तुम्हाला, PM बरोबर किती आहे 9, तर QM बरोबर 12. आणि जर तुम्हाला पायथागोरसचा त्रिकूट माहिती असेल, पायथागोरसचं त्रिकूट किंवा पायथागोरसचा प्रमेय, तर त्या प्रमेयानुसार पायथागोरसचं एक त्रिकूट आहे ते म्हणजे 9, 12 आणि 15. कोणतं त्रिकूट आहे 9, 12 आणि 15. म्हणजेच या ठिकाणी PQ ची लांबी असेल 15. आता PQ जर 15 आलं तर मग PR पण किती असेल 15च. आपणास या ठिकाणी त्रिकोण PQR ची परिमिती काढायची आहे. PQR ची परिमिती, पेरिमीटर ऑफ ट्रायंगल PQR. तर परिमिती म्हणजे काय, तिन्ही बाजूंची बेरीज, म्हणजेच PQ आहे 15, PR आहे 15 आणि QR आहे 24. तर 15 आणि 15 30 अधिक 24 बरोबर 54.
म्हणजे या पद्धतीने तुम्ही त्रिकोण PQR ची परिमिती काढू शकतात. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांना? तर या सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या सर्व गोष्टी लक्षात यायला पाहिजेत. आणि गंमत अशी आहे, परीक्षेत फक्त 1 मिनिट वेळ असतो, मग एका मिनिटामध्ये तुम्ही कसं सोडवणार, तर त्यासाठी सरावाची गरज आहे. म्हणजे या ठिकाणी बघा किती कॉन्सेप्ट तुम्हाला लक्षात ठेवावे लागतात. M हा मध्यबिंदू आहे, म्हणजे 24चं 12 12 झालं. त्यानंतर PM ची लांबी काढावी लागेल, तो काटकोन त्रिकोण आहे तुमच्या लक्षात आला पाहिजे. त्यानंतर पायथागोरसचं त्रिकूट माहिती असलं पाहिजे, किंवा मग पायथागोरसचा प्रमेय वापरून कर्ण कसा काढायचा हे कळलं पाहिजे. आणि यातून तुम्हाला लक्षात येते की हा त्रिकोण PQM किंवा PMQ याचा कर्ण 15 येतो आणि त्रिकोण PQR ची परिमिती येते 54. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 मध्ये पण तुम्हाला एक आकृती दिलेली आहे, तर ती आकृती या ठिकाणी आपण ड्रॉ करूयात. तर असा एक ट्रायंगल दिलेला आहे आणि या ट्रायंगल मध्ये वरचा बिंदू आहे A, खालचा आहे B आणि या ठिकाणी आहे C. त्याचबरोबर बिंदू C मधून गुरुत्व मध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसेल असा हा मिड पॉइंट आहे समजा R, हा पॉइंट आहे G. ठीक आहे, तर दिलेल्या माहितीनुसार CG बरोबर 8 असेल तर CR बरोबर किती? ठीक आहे, आता पहा अगदी सेकंदामध्ये तुम्ही सांगू शकता CG किती आहे 8, म्हणजे RG किती असेल 4, RG 4, आणि म्हणून CR बरोबर 8 अधिक 4 बरोबर 12 या पद्धतीनं. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांना? ओके, यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2 ची जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा राहिला असेल तर तो घेऊ शकतात. ठीक आहे, तर यानंतर प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंब एक संपात बिंदू, गुरुत्व मध्य, आंतरवर्तुळाचा केंद्रबिंदू व परिवर्तुळाचा केंद्रबिंदू सामायिक असेल?
म्हणजे असा कोणता ट्रायंगल असेल ज्यामध्ये हे सर्वच गुरुत्व मध्य असेल, त्यानंतर म्हणजे मध्यगा संपात बिंदू असेल, शिरोलंबाचा संपात बिंदू असेल, आंतरवर्तुळाचा मध्यबिंदू असेल किंवा बाह्यवर्तुळाचा मध्यबिंदू असेल, परिवर्तुळाचा मध्यबिंदू असेल, म्हणजे सेंटर पॉइंट, तर तो फक्त एकच ट्रायंगल आहे हे लक्षात ठेवा, तो म्हणजे समभुज त्रिकोण. इक्विलॅटरल ट्रायंगल मध्ये हे जे सर्व बिंदू सांगितले ते एकच असतात, कारण काय होतं त्याच्यामध्ये तिन्ही बाजू समान असतात. त्यामुळे तुम्ही आकृती काढून पहा, त्यांचा सगळ्यांचा बिंदू सेंटर एकच येतो. ठीक आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 5 आहे, परिवर्तुळाचा केंद्र म्हणजे टिंबटिंबचा संपात बिंदू होय. तर परिवर्तुळाचा केंद्रबिंदू म्हणजे कुणाचा संपात बिंदू हे आपल्याला शोधायचं आहे. तर परिवर्तुळ म्हणजे काय, जर आपण एखादा ट्रायंगल ड्रॉ केला, समजा हा ट्रायंगल आहे आणि याचा परिवर्तुळ आपल्याला काढायचा आहे. परिवर्तुळ म्हणजे काय, तर शिरोबिंदूतून जाणारे वर्तुळ. तर हे आहे परिवर्तुळ. हे त्रिकोणाच्या तिन्ही शिरोबिंदूतून पास होतं, याला म्हणतात परिवर्तुळ. मग या परिवर्तुळाचा
बोला की सर, हो, काही महत्वाचं काम आहे का?
म्हटलं सर, ते पेमेंट करू का म्हटलं आता?
सर तुम्हाला ते 10 ते 5च्या टायमिंगमध्ये तो नंबर दिलाय किंवा त्याच्यावर करत चला ना प्लीज.
असं आहे का म्हटलं, नाही पेमेंटचं तुम्ही सांगितलं होतं मला.
पेमेंटचं मी जरी सांगितलं असलं तरी तुम्ही मग सकाळच्या टायमिंगमध्ये फोन करायला पाहिजे. आता झूम मिटिंग असतात तो 6च्या नंतर सगळे डिस्टर्ब होतो.
ठीक आहे, ठीक आहे सर, ओके.
तर हा जो काही परिवर्तुळ आहे याचा एक केंद्रक असणार आहे, तो केंद्रक कोणता असणार आहे? यामध्ये पहिला पर्याय आहे मध्यगा काढल्यानंतर त्याचा संपात बिंदू जमेल का, म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं तुम्हाला सांगतो मी. समजा या ठिकाणी या मध्यगा काढल्या अशा, तर या सेंटरपासून हे वर्तुळ निघेल का? नाही निघणार, म्हणजे मध्यगावर चालणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे हे आपण असं आकृती सुद्धा काढून समजून घेऊ शकतो. ठीक आहे. दुसरा काय आहे, कोन दुभाजक.
यांचे कोन दुभाजक काढलं तर चालेल का? म्हणजे काय, तर या कोनाचा कोन दुभाजक, या कोनाचा कोन दुभाजक आणि या कोनाचा कोन दुभाजक हा येईल का, असा एक प्रश्न आहे. तर हे उत्तर ठीक आहे. तर हा जो कोन दुभाजक असतो तो दोन्हीही बाजूपासून, दोन्हीही बिंदूपासून समान अंतरावर असतो आणि हे याचं उत्तर आहे. म्हणजे परिवर्तुळाचा जर तुम्हाला सेंटर पॉइंट फाइंड आउट करायचा असेल तर तो कोनाचा कोन दुभाजक असतो आणि आंतरवर्तुळाचा जर काढायचा असेल तर तो बाजूचा कोन दुभाजक असतो, म्हणजे बाजूचा लंब दुभाजक म्हणजे बाजूवर काढलेला. त्या पद्धतीने तुम्हाला हे काढता येतं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर हे अगदी सिंपल पद्धतीने आपल्याला यावर फक्त कसं होणार आहे पहा, एक मिनिट, तुम्हाला दोन्ही कन्सेप्ट करतो. तर हे जे कोन दुभाजक आहे याला फक्त परिवर्तुळ काढता येणार आहे. परिवर्तुळ म्हणजेच आतलं वर्तुळ, सॉरी मग आम्ही तुम्हाला ओके. तर हा सेंटर पॉइंट ह्या वर्तुळाचा येतो, मधल्या वर्तुळाचा येतो. आता इथं बाजूला आलेला आहे थोडा, पण हा सेंटर मधल्या वर्तुळाचा येतो. आणि जर तुम्हाला बाहेरचं वर्तुळ काढायचं असेल तर मग तुम्हाला या बाजूचा लंब दुभाजक काढावा लागतो. म्हणजे दुसरी आकृती काढूयात आपण. तर यांचा लंब दुभाजक म्हणजे कोणाचा, समजा ही खालची बाजू आहे तर याचा लंब दुभाजक तुम्हाला ड्रॉ करावा लागेल. समजा हा लंब दुभाजक या ठिकाणी येईल असा, याचा लंब दुभाजक इथून असा येईल आणि याचा लंब दुभाजक येईल आणि मग हा वर्तुळाचा आपल्या काय होईल, सेंटर पॉइंट होईल आणि इथून आपल्याला वर्तुळ काढता येतं, त्याला म्हणायचं परिवर्तुळ. ठीक आहे. म्हणजे जर तुम्हाला परिवर्तुळ काढायचं असेल तर त्यासाठी बाजूचा लंब दुभाजक, ही जोडीच लक्षात ठेवा. परिवर्तुळ काढायचं असलं तर बाजूचा लंब दुभाजक आणि आंतरवर्तुळ काढायचं असेल म्हणजे हे आंतरवर्तुळ तर याला कोणाचा दुभाजक, कोणाचा कोन दुभाजक याचा संपात बिंदू बर का, संपात बिंदू. तर ही जोडी लक्षात ठेवा. आंतरवर्तुळ म्हणलं की कोन आणि परिवर्तुळ म्हणलं की बाजू. या ठिकाणी ही बाजू दिलेला आहे. ठीक आहे, तर हे लंब आहे, तिथं असं लंब काढायला लागतं आपल्याला तिन्ही बाजूला, तर हे मॅच होतात. तुम्ही काढून पण पाहू शकता, तुम्हाला काढता येईल. यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 6, काटकोन त्रिकोणात काटकोन शिरोबिंदू हा टिंबटिंब असतो. तर काटकोन त्रिकोण आपण पाहिलं होतं, काटकोन त्रिकोणामध्ये शिरोलंब संपात बिंदू हा काटकोनाचा बिंदू असतो. हे आपण काल आकृतीमध्ये रिपीट रिपीट सांगितलं होतं, त्यामुळे तो प्रश्न काय तुम्ही तोंडी सोडवू शकतात. यानंतर पुढचा प्रश्न आहे, आकृती जी मध्ये जी हा मध्यगा संपात आहे, तर GM बरोबर एक बॉक्स दिलाय आणि पुढे AM दिलेला आहे. तर प्रश्न क्रमांक 7 मध्ये नेमकं काय सांगितले पहा. प्रश्न क्रमांक 7, एक ट्रायंगल दिलाय तुम्हाला, हा ट्रायंगल आहे असं समजूयात. या त्रिकोणाची जी नावं आहेत ते आहेत A B C आणि त्याचा एक संपात बिंदू या ठिकाणी असा दिलेला आहे, म्हणजे मध्यगा दिलेली आहे. हा पॉइंट आहे M आणि हा आहे G. तर आपल्याला असं विचारले की GM बरोबर बॉक्समध्ये काय पाहिजे आणि पुढे येईल AM, म्हणजे GM ची किंमत ही AM च्या किती असेल असा त्याचा अर्थ होतो. GM ची किंमत AM च्या किती असते, तर हे GM म्हणजे G पासून M पर्यंतचं अंतर हे AM च्या 1/3 असतं, म्हणजे किती असतं 1/3. पहा AM जर समजा 12 असेल तर GM 1/3 होतं त्याच्या, म्हणजे किती होतं 4 होतं. म्हणजे थोडक्यात आपण एक उदाहरण पाहूयात. AM बरोबर 12 आहे, तर यामध्ये AG किती होतं 8 होतं आणि GM किती होतं 4 होतं. ठीक आहे, म्हणजेच 1/3, 12च्या 1/3. इथंच जर तुम्हाला AG विचारलं असतं, AG किती असेल तर हे 2/3 म्हणजे 3 पैकी 2 भाग, AM च्या 3/2. तर हे लक्षात ठेवा, यासाठी काही सूत्रांची गरज नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8वा याच पद्धतीने दिलेला आहे तुम्हाला. तिथं पण GM आहे, फक्त ABC च्या ऐवजी PQR असे ते त्रिकोणाचे नाव दिलेले आहेत. तर प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात आपण.
प्रश्न क्रमांक 8 मध्ये त्रिकोणाची जी नावं दिलेली आहेत ती आहेत PQR आणि हा मध्यगा दिलेला आहे, हा पॉइंट आहे M आणि हा आहे G. तर त्या ठिकाणी काही विधान दिलेले आहेत, त्यापैकी चुकीचं विधान कोणतं आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर पहिल्या याच्यानुसार पहिलं विधान काय आहे पहा, या ठिकाणी चारही विधान मी वन टाइम लिहितो. तर पहिलं विधान आहे QM बरोबर 1/2 QR. आता हे QM हे QR च्या 1/2 आहे, म्हणजे हे विधान बरोबर आहे, म्हणजे हे ठीक आहे. त्यानंतर दुसरं GM बरोबर 2 PG. पहा GM कुठे आहे, तर हे GM हे 2 PG 2 PG असं होणार नाही, म्हणजे हेच चुकीचं आहे. तिसरं विधान पाहूया आपण, PG बरोबर 3/2 PM. पहा PG कुठे आहे, PG बरोबर, आणि चौथं विधान आहे PG बरोबर 2/3 PM. तर यामध्ये हे पण बरोबर आहे. तर राहते हे दोन विधानं, तर बाय मिस्टेकली तर दोन्हीही चुकीचीच आहेत हे, म्हणजे इथं प्रिंट मिस्टेक आहे कदाचित, त्यामुळे GM बरोबर 2 PG च्या ऐवजी PG बरोबर 2 GM असतं तर ते बरोबर राहिलं असतं, म्हणजे या ठिकाणी दुरुस्ती होणं अपेक्षित आहे. ठीक आहे, यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. नववा प्रश्न असा आहे, विषमभुज त्रिकोणाचा मध्यगा संपात गुरुत्व मध्ये त्रिकोणाच्या टिंबटिंब भागात असतो. तर विषमभुज त्रिकोण आपण एक ड्रॉ करूयात.
आता हा विषमभुज त्रिकोण आहे. तर मध्यगा संपात, मध्यगा संपात म्हणजे काय? तर मध्यबिंदू जोडणारी रेषा जोडून घेऊयात आपण. मध्यगा जोडणारी रेषा लक्षात येईल तुम्हाला. तर हा विषमभुज त्रिकोण आणि त्यांची मध्यगा जोडणारी ही रेषा आणि हा संपात बिंदू कुठे आलेला आहे? मध्यगा, शिरोलंब वेगळ्या लक्षात घ्या. मध्यगा संपात बिंदू कुठं आहे? अंतर्भागात, वर्तुळाच्या सॉरी त्रिकोणाच्या अंतर्भागामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात आपण. प्रत्येक प्रश्न आपण या ठिकाणी आकृतीसह पाहत आहोत. प्रश्न क्रमांक 10, त्रिकोणाची उंची म्हणजे टिंबटिंब होय. तर त्रिकोणाची उंची म्हणजे जस्ट तुम्हाला या ठिकाणी आकृती ड्रॉ करून पाहूयात आपण. समजा हा त्रिकोण आहे. आता हे सर्वच त्रिकोणासाठी लागू पाहिजे. पहिल्यांदा तर आपण विषमभुज ट्रायंगल काढूयात, म्हणजे थोडं लवकर लक्षात येईल तुमच्या. आता हा विषमभुज त्रिकोण आहे. आता यामध्ये उंची काढायची. उंची उंची कुठून काढणार तुम्ही? तर हा जो शिरोलंब आहे इथून उंची काढणार अशी, बरोबर आहे. तर हा मध्यबिंदू, समजा इथं मध्यबिंदू असेल तर ही उंची होऊ शकते का? म्हणजे मध्यगा उंची होऊ शकत नाही. कोण दुभाजक होतो का? कोण दुभाजक पण असाच येईल, तर ती पण उंची होणार नाही. लंब दुभाजक होईल का? आता लंब दुभाजक कुठं असतो ते दाखवतो तुम्हाला मी. लंब दुभाजक म्हणजे हा लंब बाजूचा लंब दुभाजक होईल का? उंची नाही होणार. मग कोणाला हो म्हणजे उंची म्हणू शकता? तर तुम्ही शिरोलंब म्हणजे ह्याच्यातून या बाजूवर आलेला लंब ही या त्रिकोणाची उंची असते, लक्षात घ्या. तर या बिंदूतून समोरच्या बाजूवर टाकलेला लंब याला आपण शिरोलंब असतो म्हणतो आणि शिरोलंब हा उंची असतो आणि हे सर्व त्रिकोणासाठी लागू आहे. तुम्ही कोणताही त्रिकोण घ्या.